श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1684व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध तृतीया, बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/6/1993, बैठक क्रमांक 161. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुज भाग 16 या भागातील पुढच्या भागाचं पठण मी आज करीत आहे. या हितगुजात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गेल्या वर्षी कृष्णाष्टमीला पुण्याच्या डॉक्टर रामचंद्र देखणे यांनी भारुडाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने सादर केला आहे. त्या कार्यक्रमात सुरुवातीला त्यांनी फुगड्या, नाच, उड्या मारत देवाचे नाव घेत ओरडणे चालू केले होते. तेव्हा मला प्रथम त्यांच्या कार्यक्रमाची कल्पनाच येईना. असा कार्यक्रम मी काही पूर्वी पाहिला नव्हता. परंतु एक डॉक्टरेट झालेली व्यक्ती पायात चाळ घुंगरू बांधून असा कार्यक्रम कसा करू शकेल याचीच मला शंका वाटत होती. डॉक्टर देखणे यांनी ज्या प्रकारे कार्यक्रम सादर केला त्यावरून त्यांची उत्तम तयारी होती हे सिद्ध होते. सर्वसाधारणपणे अशा प्रकारच्या कार्यक्रमात अतिशय खालची भाषा असते, परंतु या डॉक्टरांनी उत्तमपणे समरसून व आदरभावाच्याच भाषेत सर्व कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमात भगवंतांचेच गायन, स्तुती व सेवा होती. भाषेत विनोदाकडेही कल होता. मला त्यांचे एवढे शिक्षण झालेले असूनही अशा प्रकारे भगवंताची सेवा करण्याची त्यांची पद्धत आवडली. या मार्गाने ते आपल्या संस्कृती जतनाचेच व समाज जागृतीचे कार्य करीत आहेत. त्यांचा कार्यक्रम मला आवडला म्हणूनच मी डॉक्टर देखणेंच्या अंगावर महावस्त्र शाल घातली. परंतु या महावस्त्र अंगावर घालण्याचे शास्त्र असते असे की ज्यांच्या अंगावर हे आम्ही घालत असतो त्यांना इथे पुन्हा त्याच कार्यक्रमासाठी बोलवायचं नसते. अंगावर वस्त्र घातलेली व्यक्ती इथे केव्हाही देवदर्शनासाठी येऊ शकते, परंतु कार्यक्रमासाठी त्यांनी आता यायचे नाही. हे शास्त्र तुम्हीही सर्वांनी समजून घ्या.
डॉक्टर देखणेंच्या कार्यक्रमाबरोबरच आपल्या नगरच्या महिला सत्संग मंडळानेही भजनाचा कार्यक्रम चांगला सादर केला. पूर्वी आपल्या आश्रमात बाहेरून भजनी मंडळांना आपण बोलवित असू, परंतु कधीही त्या बाहेरच्या भजनी मंडळांनी योग्य प्रतिसाद दिला नाही. वेळेवर ती मंडळी कधी कार्यक्रमासाठी येतही नसत. म्हणून अखेरीस आपल्याच नगरच्या महिला सत्संगाच्या सभासदांना आपले भजनी मंडळ सुरू करण्यास सांगितले व त्यासाठी आशीर्वादही दिले. आता त्यांचा कार्यक्रम योग्यपणे सुरू झाला आहे. या आपल्या भजनी मंडळास बाहेर कुठेही कार्यक्रम करण्याची परवानगी नाही. त्यांनी फक्त आश्रमाच्या कार्यक्रमामध्येच फक्त भजने सादर करायची अशी त्यांना आज्ञा आहे. तसेच आपले श्री गिंडेही उत्तम बासरीवादन करू लागले आहेत. त्यांचीही खूप प्रगती होत आहे. हल्ली कृष्णाष्टमीला त्यांचा कार्यक्रम दरवेळी होत असतोच. आता आपल्या पाठशाळेचे काम व्यवस्थित पुन्हा सुरू झाले आहे. जुने विद्यार्थीही हळूहळू परत येऊ लागले आहेत. त्या लहान लहान मुलांच्याही लक्षात त्यांच्या चुका झाल्याचे समजू लागले आहे.
खरे पाहता त्या काळातील आपण ठेवलेले अध्यापक योग्य ज्ञान घेतलेल्या व्यक्ती होत्या, परंतु दुर्दैवाने अर्थात त्यांच्याच किंवा त्यांची ती सेवा भगवंतालाच मान्य नसेल. काही वेळेला जन्मकुंडलीत राहू व गुरु किंवा राहू व शुक्र जर एकत्र आले तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात असे प्रसंग येऊ शकतात.
खरे पाहता दररोज पूजा अर्चा, स्नान संध्या तसेच इतर कर्म करणाऱ्या व आचार विचार सांभाळणाऱ्या व्यक्तींना इथे टिकून राहण्याची बुद्धी होऊ नये हा खरोखरीच त्यांच्या दैवगतीचाच परिणाम होता, हे निश्चितच. तसं पाहिले तर त्यांना इथे आश्रमात रोज भगवंताचे दर्शन, तीर्थप्रसादही नित्य मिळत असे. त्यांना आश्रमातर्फे वेतनही व्यवस्थित व नियमित मिळत असे. जे आता त्यांच्या हातून घडले ते सर्वस्वी त्यांनीच घडवून आणलेले आहे. मी त्यांना कधीही अपशब्द वापरलेला नव्हता व या त्यांच्या अकस्मात कृतीला विरोधही केलेला नव्हता. मी तर सर्वांना आशीर्वाद देणारी व्यक्ती आहे. मी त्यांना शिक्षाही देऊ शकलो असतो, परंतु मी ते काही केले नाही. असे कितीही असले तरी भगवंत मात्र अशा गोष्टींची नोंद घेत असतो. आमच्या या धर्माच्या कार्यात ज्यांनी ज्यांनी विरोध केलेला आहे, अडथळे आणले आहेत, त्यांना तो शिक्षा ही देतच असतो. भगवंताची शिक्षा देण्याची पद्धत मात्र निराळी असते. जेव्हा अपराधी माणूस त्याचा केलेला अपराध सर्व विसरून जातो तेव्हा त्याला गतकाळातील गुन्ह्याची शिक्षा होत असते. आमच्यासारख्या व्यक्तींवर असे प्रसंग नेहमीच येत असतात.
हे पूर्वीपासून असेच चालत आले आहे. किंबहुना आमच्या कार्यात असे व्यत्यय येणे हे शकुनाचेच समजले जाते. आमची नियोजित कार्य ही पूर्ण होणार असतातच, परंतु अशा अडचणी त्या मार्गात आल्याने आमच्या यशालाही वेगळीच शोभा येते. मोठेपणा प्राप्त होतो व अज्ञानी जनतेच्या मनावर परिणाम घडून आमचा मोठेपणा, वैशिष्ट्य, अधिकार व महत्त्व त्यांना कळून चुकते. ही एक ईश्वरी यंत्रणाच आहे. तुम्ही सर्वांनीही या घडणाऱ्या गोष्टींवरून बोध घ्या. तुम्ही सर्वजण अशा गोष्टींना साक्षीदारच आहात. हे गुरुचरित्र नसून शिष्यचरित्रच तुमच्या समोर घडत आहे. या सहवासाचा, चरणांचा लाभ घ्या. हळूहळू 95 सालाकडे काळ सरकत आहे. बहुधा सन 1995च्या मध्याच्या पुढे गुरोस्तु मौनम व्याख्यानम सुरू होईल असे वाटत आहे. सर्व जे काही तुम्हा सर्वांना सांगायचे आहे ते जवळजवळ सांगून झालेले आहेच. तुम्ही सर्वांनी आता त्याच्यावर चिंतन मनन करावं, आचरणात बदल करून घ्या. पुढील काळात सन 1995 पासून सन 2007 पर्यंत तसा राहीलसे वाटते, परंतु तोही काळ तुम्ही सर्व भक्तांनी भगवंतापाशी रोज प्रार्थना केली तर कदाचित वाढेलही. भगवंत हे नेहमी भक्ताच्या इच्छा पूर्ण करीतच असतात. त्या पुढील अवस्थेत गेल्यावरही भक्तांच्याही अवस्थेत फरक पडत असतो. गुरूंशी चर्चा करता येत नसल्याने भक्ताची गुरूंच्या विषयी ओढ वाढते, गुरूंच्या कार्याबद्दलही तळमळ वाढते व त्या तळमळीमुळे भक्तांची शक्ती वाढते व भक्तांच्या दर्जातही प्रगती होऊ लागते. हे सर्व तुम्हाला न समजणारे असल्यानेच मला हे तुम्हाला फोड करून सांगावे लागत आहे. खडीसाखरेची गोडी कळण्यासाठी काही वेळेला ती दातानेच फोडून खावी लागते. तोच हा प्रकार आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.